हा बोल ना ग. हा अगं ते जरा थंड पाणी पिले ना म्हणून जरा घसा बसलाय. हा. अयो तू आली वय इथं? कुठे आहे तू? अयो बरं बरं, थांब तिथंच, यांना पाठवते मी तुला घ्यायला. हा, आणि इकडं तिकडं जाऊ नका, तिथंच थांब. हा हा चालेल. हा. आहो आहो.
काय झालं बॉम्बला सकाळी सकाळी घासा बसला म्हणून तरी बरं आहे.
काय तुमचं झालं का सुरू?
काय हे बघ, मी दळण काय आणणार नाही हा. तू तुझं बघ, मला मीटिंग आहे गावात आता.
अहो मला माहिती तुम्ही लय मीटिंग लावून दिवे लावलेले आहेत. हा मला म्हणतात मीटिंग आहे ते ते.
नीट बोल नीट, चांगलं कामाला चाललोय मी.
हा ठीक आहे ना, ते काम तुमचं नंतर करा, आधी माझं काम करा ते.
काय तुला सांगितलं ना मी काय काय आणणार नाही गावातून.
हा बरं ऐका तुम्ही, माझी बहीण आलेली आहे.
हा. मेवणी आली होय माझी? खरं काय?
अगो बाई बाई,
कधी कधी आली मला सांगितलं नाही तुला.
अरे देवा, मी या घरात आले त्यावेळेस तुम्हाला एवढा आनंद नाही झाला, माझी बहीण आले की लगेच एवढा आनंद होतो.
ते कोळशात आणि बताशात काही फरक असतो का नाही?
काय काय?
काय नाही, ते खायला बतासा लय आवडतो तुझ्या बहिणीला आहे ना, बतासा आवडतो ना?
हा, बतासा.
तुला आवडतो ना बतासा? ते ते शेवत नसतो का मुरमुऱ्यात?
हा ते हा ठीक आहे, ते जाऊन द्या.
हा.
हा तिला ना व्यवस्थित जाऊन व्यवस्थित आणायचं.
अगं माझी जबाबदारी आहे. हा? माझी जबाबदारी आहे, मेवणीला मी एकदम व्यवस्थित घरी आणतो, तू टेन्शन नको घेऊ. हा हा, निवांत मस्त येतो आम्ही.
हा व्यवस्थितच आणायचंय.
हा.
हा निवांत असं असं करू नका येऊ, सरळ यायचं.
सरळ कस काय यायचं? तिथं आता ये रे रस्त्यात मधी, ये रे तू येऊ का मी आता? टन मारावं लागल ना.
बाई का या माणसाला काही बोलाव का नाही? हा अहो टन घ्या पण इकडच या, इकडे असं गोल गोल फिरत नको बसू तिथंच.
हा. अगं पण बघावं लागल ना, तिला जर भूक लागली असली, तिला काही नाश्ता पाणी
घरी केलंय मी सगळं, घरी आल्यावर गिळंती.
केक पण तिला आवडेल का तुझ्या हातचं काय माहित, तिला हॉटेलची सवय असेल ना.
बाई आम्ही दोघी एकाच घरात राहायचो पहिले आणि माझ्याच हातचं खायची ती.
हा.
हा
खरंच लय खुश आहे मी, मिळून येऊ राहिली माझी लय दिवसांनी.
ते सर बघतेच आहे किती खुश आहे तुम्ही. हा
बरं तिथं आहे ना तुकार पोर स्टँडवर बरं का, तिला काही छेडलं बिडलं तर लय अवघड होईल, त्याच्यामुळे मी लवकर जातो आणि माझ्या मेवणीला घेऊन येतो.
हा.
हा
हा लवकर जा, पण लवकर यायचं घेऊन. हा
हा, लगेच आलो मी, तू टेन्शन नको घेऊ, आलो लगेच.
हा मी नाही टेन्शन बिन्शन घेत.
हा हा
माझी बहीण लय खंबीर आहे, तशी ती भक्कम आहे, कोणी छेडलं तरी त्याला आडवं करीन ती.
हा, येतो येतो घेऊन मी.
हा
हा हा, काहीतरी बनवून ठेव खायला गोडधोड.
हा मी बनवून बनवून ठेवते, पण तुम्ही बाहेर चरून नका येऊ.
हा. नाही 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 नाही, लगेच आलो, 5 मिनिटात आलो.
हा हा या, घरीच थांबणार आहे मी, कुठं जाणार.
हा हा, येऊ का? घरीच थांब तू. हा हा, बर बर बर, तिला फोन करतो मी आणि येतो घेऊन.
हा ठीक आहे.
हा चल जातो.
हा काय बाई या माणसाचं.
चल ग, हळूच ये.
बापरे दाजी, किती चिखल आहे इथं.
चिखल आहे का?
हा.
एक काम करू, थोडं चिखल आहे ना, कोरडा होईल.
हा.
ऊन पडल, पडू राहिलं ना आता.
हा.
मग ते कोरडा होस तर आपण काय करू, इथं बोलत बोलत बसू. हा?
इथं?
हा, बस बस.
अहो दाजी, कशाला इथं? जाऊ ना डायरेक्ट घरीच आपण.
अगं, तुझ्या बहिणीनं सांगितलं मला.
हा.
काय ना, माझ्या ताईला बघा, काय कमी जास्त नको पडायला.
हा.
हा, आता हे बघ, तुझ्या बहिणीनं काय सांगितलं होतं मला?
काय?
पाणीपुरी खाऊ का? हा.
हा.
मग पाणीपुरी खाल्ली की नाही आपण?
हा, ते तर आहे.
हा? तुला जिलेबी आवडती, जिलेबी खाऊ घातली.
हा.
बरोबर ना?
खरंच दाजी, खरंच इथली पाणीपुरी आणि जिलेबी एकच नंबर होती बरं का, लय आवडली मला.
तुझी बहीण हे पण म्हणली का गार्डनला आहे ना, तिला फिरायला घेऊन जा.
काय?
पण आता इथं खेड्यात कुठं गार्डन असतं का सांग बरं? त्याच्यामुळे इथं घेऊन आलो तुला मी आंब्याच्या झाडाखाली.
हा, ते आहे. हा, ते पण आहे. माझी बहीण लयच भारी आहे बरं का, किती विचार करते ना माझा.
पण तुझी इतकी नाही राव भारी, तू लयच भारी आहे.
अहो दाजी, काय चाललंय?
अगं हे बघ, ऐक ना.
हा.
तुला खरं सांग का?
हम्म.
मी लय बोर झालोय तुझ्या बहिणी संग राहू राहू. असं वाटतं लग्न नसतं केलं ना बरं झालं असतं.
अहो दाजी, असं बोलून जमतं का? आता ती तुमची बायको आहे ना.
अगं हाय, पण तू किती भारी आहे बरं. हा, तू कशी, ती कशी. हा, तू म्हणजे बताशासारखी आणि ते कोळसा.
काय?
कोळशासारखी, म्हणजे थोडी सावळी ना तुझ्यापेक्षा दिसायला.
असं नाव नका ठेवू, माझी बहीण आहे ती.
बरं जाऊ दे, तुला खरं सांगू का मी?
हम्म.
बरं तुला एक विचारू का?
हा.
तुला कसा नवरा पाहिजे बरं नेमकं? हं? काही स्वप्न?
मला ना खूप स्वप्न आहेत, खरं बोलू का दाजी? मला ना एकदम भारी नवरा पाहिजे, एकदम हँडसम, बॉडी बिल्डर, एकदम असं मस्त राहणारा.
बॉडी, मी जिमला जाणार आहे. मी ना पहाटे उठून जिमला जाणार आहे आता उद्यापासून. खरं आता नाहीये सध्याला तब्येत माझी बरं का, पण मी जिमला जाणार आहे. तुला सांगतो, अशी पर्सनॅलिटी करतो ना, तुला जशी पाहिजे तशी करतो.
अहो पण मला तुमचं काय घेणं देणं नाही, मला कसा नवरा पाहिजे ते मी तुम्हाला सांगतेय ना.
अजून कसं पाहिजे?
एकदम मस्त राहणारा, चॉकलेट बॉय, वाव.
चॉकलेट तुला आवडते चॉकलेट?
खूप आवडतात.
मी कॅडबरी घेऊन येतो संध्याकाळी हा तुला. हा?
हा चालेल ना दाजी. <laughs>
बरं, किती दिवस राहणार आहे मग आता?
तुम्हाला काय वाटतं किती दिवस राहू?
तू कसं प्लॅन केलाय, घरी काय सांगितलं तू?
मी तर आहे ना, खरं सांगू का, 10-12 दिवस राहण्याच्या हिशोबानेच आली इथं.
नाही नाही, 2 महिने राहा, 2 महिने राहा, तुला काही टेन्शन नाही. तुला काय आवडत, काय खायला लागतं मला सांग, मी आणून देतो. हा.
अहो दाजी, पण मला तिकडं पण काम असतात ना, इकडं राहून कसं जमन?
अगं ऐकत जाणार, नको जाऊ तू तिकडं. तुला खरं सांगू का, मला कोणी अशी गप्पा करायला, कोणी गोड गोड बोलायला मला कोणीच नाहीये. मला ती बोलत नाही तुझी बहीण नीट माझ्यासोबत, नुसतं कुत्र्यावानी वसकती.
मग तुम्ही तिच्याशी जरा प्रेमाने बोला ना, ती नाही वसकणार मग.
तू आहे ना आता, मला तिची काय गरज आहे?
हा, ते तर आहे. जर मी आहे नाही तर तुमच्याशी मस्त आपण गप्पा मारू, फिरत बिरत जाऊ, आहे की नाही?
<laughs> जमल जमल.
अहो दाजी, काय करायला लागले?
अगं काय नाही, असं वाटलं खरंच माझी एकदम जवळची मैत्रीण आहे असं वाटायला लागलं.
मैत्रीण नाही, मी तुमची मेहुणी मेहुणी.
हा, पण मैत्रिणी सारखी वाटायला लागली मला तो आता.
मैत्रीण नाही तुमची ना दाजी, मी लाडकी मेहुणी आहे.
हा हा हा.
<laughs> हा, तेच की.
माझी लाडाची मिळूनी. <laughs> खरंच भारी आहे तू.
बर दाजी, ऐका ना, आपण ना हॉटेलला जेवायला जाऊ.
हम्म. कधी?
संध्याकाळी.
जाऊ ना.
हा.
जमन, दोघच जाऊ आपण.
आणि तिला?
तिला नाही आवडत हॉटेलचं. अगं कालच आम्ही ना ते वडापाव खाल्ला, तिचा घासा बसलाय.